मित्र हो, वॉटरफॉलच्या अगदी जवळ पाण्याला हात लावू शकतोय आपण. हाय, नमस्कार मित्र हो, मी प्रवीण यादव स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघतात Pravin Yadav vlogs. मित्र हो, आज आपण आलेलो आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड जवळ असलेल्या ghodazari parkमध्ये. ghodazari talab इंग्रज काळापासून हे तलाव प्रसिद्ध आहे. या तलावात काय पर्यटन स्थळ आहे जे इतके लोक सगळे येत असतात हे बघण्याकरिता, तर आपण ते सगळे बघणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघून घेऊया ghodazari येथील पौराणिक तलाव. तर मित्र हो, मेन गेटपासून एंट्री केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला घनदाट वृक्षांनी म्हणजे जंगल आपल्याला दिसेल. या जंगलामध्ये वाघांची भीती असू शकते. ताडोबाचं हे जंगल आहे, त्याच्यामुळे आपल्याला गाडी हळूवार चालवावी लागेल आणि या निसर्गाचा आस्वाद घेत घेत आपण घोडाझरीचा इंग्रजकालीन तलाव पाहायला चाललो आहे. मित्र हो, हेच आहे ghodazari येथील ऐतिहासिक तलाव, ज्याचे हे अतिशय सुंदर दृश्य मी आता आपल्याला दाखवित आहे. विविध पर्यटक लोक सहकुटुंब सहपरिवार इथे एक दिवसाची ट्रिप घेऊन येत असतात. अगदी जवळपर्यंत इथे पाणी आलेलं दिसतंय आपल्याला. झिगझॅग मोशनमध्ये इथे बांधकाम केलेलं आहे आणि हे पाण्याचे छोटे छोटे छेदामधून आपल्याला पाणी येताना दिसतंय.
अशा प्रकारचे विद्यार्थ्यांच्या सहलीसुद्धा इथे नित्यनियमाने येत असतात. एक चांगलं उत्कृष्ट निसर्गात असलेलं हे पर्यटन स्थळ आहे मित्रो. मित्रो, या तलावाच्या अगदी डावीकडे जर बघितलं तर आपण बोटिंग पॉईंट आहे. अशा प्रकारच्या रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. या रस्त्याकडून आपण बोटिंग पॉईंटकडे जाऊ शकतो आणि बोटिंगचा आस्वाद घेऊ शकतो आपण. जर तुम्हाला बोटिंग करायची असेल तर तुम्ही बोटिंग नक्कीच करू शकता.
मित्र हो, ही ghodazari तलावाची वॉल आहे, म्हणजे पार आहे. इथून पुढे आपल्याला दूरवर ghodazari तलावाचं पाणीच पाणी दिसतंय. डावीकडे आणि उजवीकडे चारही बाजूने आपल्याला डोंगर रांगा दिसत आहेत. या डोंगराच्या मधोमध हे ghodazari तलाव बांधलेलं आहे. तर मित्र हो, आता प्रश्न पडतो की 150 वर्षापूर्वी इंग्रजांना या तलावाची निर्मिती करण्याचं काय कारण ठरलं असावं, जे की इथं जवळपास कुठलीही वस्ती नाही आहे, म्हणजे एकदम जवळ 1-2 किलोमीटरवरची वस्ती नाही आहे. मुख्य रस्त्यापासून सुद्धा 5 किलोमीटर आतमध्ये आणि इकडे सुद्धा दूरवर गावं नाही. तर याचं कारण मीमांसा केली तर आपल्याला असं असू शकते की इथे त्या काळातील इंग्रजांच्या वसाहती असू शकतात आणि या ठिकाणी अशा प्रकारच्या धरणाची, तलावाची निर्मिती करण्यासाठी योग्य वातावरण होतं. कारण चारही बाजूला जे डोंगर रांग दिसत आहे आपल्याला, त्या डोंगर रांगामुळे पडणारं पाणी आणि साठवणूक क्षमता ही जास्त असावी. कारण इथे जी आज या तलावाची जर बांध बघितला, पार बघितली तर फार कमी लांबीची ही पार आहे, म्हणजे 1-1.5 किलोमीटरवर यांना असा प्रचंड एरिया पाण्यानं व्याप्त असा दिसला. म्हणजे त्या काळच्या तत्त्वज्ञानी लोकांनी हा विचार केलेला असावा की जर आपण इथे छोटीशी पार जरी इथे आपण बांधली तर आपल्याला प्रचंड असं पाणीसाठा इथे उपलब्ध होऊ शकतो. मग या पाणीसाठ्याचा वापर छोट्याशा कालव्यामधून आपल्याला वसाहतीपर्यंत आणि गावापर्यंत करता येऊ शकतो. तसं आजच्याच पेपरमध्ये अशी एक बातमी आलेली आहे. आजची दिनांक 8 ऑक्टोबर 2023 रोजी आजच्या सरकारी वृत्तपत्रांमध्ये अशी एक बातमी आली आहे की या ऐतिहासिक तलावाचा एक बंधारा निसर्गाने आपत्तीमुळे फुटलेला आहे. जरी फुटलेला असेल तरी परंतु या तलावावर कुठल्याही प्रकारचा असं फार नुकसान झालेले ते आपल्याला दिसत नाही आहे. निसर्गाची हानी होतच असते, परंतु हे बघा तुम्ही दृश्य, फक्त दृश्य म्हणून नाही की जलसाठा इथे किती आहे आणि या जलसाठ्यामधून येथील सर्व वसाहतींना पाण्याची पुरवठा होत होता. तर सर, आपण इथे घोडाझरीचा तलाव बघण्याकरिता आलेलो आहोत. म्हणजे आपण आपल्या कामासाठीच गेलेलो होतो, पण रस्त्यामध्ये हे तलाव दिसलं आणि आपल्या सबस्क्रायबर्स लोकांना, प्रेक्षक लोकांना हे तलाव सौंदर्य दाखवावं असा आपला विचार झाला आणि आपण इथे आलो. तर आपल्याला इथे येऊन कसं वाटतंय, जरा आपले अनुभव माझ्या सबस्क्रायबर मित्रांशी शेअर करा.
खरं तर हा निसर्गरम्य असा तलाव आहे, इंग्रजकालीन याच्यामध्ये बांधलेला आहे असं. आणि पहा याच्या 1 2 3 4 चहू बाजूंनी कसं आहे, डोंगरासारखं अशी पहाडी दिसतो आहे. आणि हा थोडा भाग फक्त येतो या ठिकाणी जबरदस्त अशी मजबूत अशी एक भिंत बांधलेली आहे. इकडे परत उंच हा टेकडीचा भाग दिसतो आहे. आणि किती खोल पाणी, जणू काही आमच्या गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये समुद्र तर नाहीच असं वाटतं की अथांग पाण्याचा हा सागर असंच वाटायला लागलं आहे. आणि खूप हे तिकडे बघितलं तर ते आपलं बोटींचं ते तड दिसतो आहे आणि मनमुराद तिकडे लोक आस्वाद घेतो आहेत.
तड
या साईडला बघितलं तर फार दूरदूरचे लोक गाड्या घेऊन आलेले आहेत. एक याचा जर महाराष्ट्र शासनानं जर पर्यटन विकासामध्ये थोडा घेतलं तर याचा फार चांगला एक विकास होऊ शकतो. आणि एक निसर्गरम्य स्थळ आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात गडचिरोली जिल्ह्याच्या अगदी शेजारी लागून असलेलं हे आपलं हे ghodazari तलाव आहे.
ghodazari.
अतिशय जंगलव्याप्त निसर्गव्याप्त भागात आहे. इथे जर थोडा वेळानं पाहिलं, आत्ताच आम्ही त्या गार्डला विचारलं तर 12च्या नंतर रात्री या ठिकाणी वाघ यांचा वावर सुरू असतो. आणि
मला वाटते महाराष्ट्र पर्यटन महामंडळ विकासाने यांच्याकडे लक्ष दिली, इथं टॉयलेटची व्यवस्था, लोकांकरिता हॉटेल्सची व्यवस्था, छोट्या छोट्या दुकानाची, पाण्याची व्यवस्था जर केली तर मला वाटते जास्तीत जास्त पर्यटक लोक इथे नक्कीच भेट देतील
हा इथं हा पर्यटनाला वाव मिळाला पाहिजे. तसंही रोजगाराच्या संधी या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही, त्यामुळे शासनानं या तलावाकडे जातीनं लक्ष द्यायला हवं असं मला तरी वाटतंय.
आणि रोजगाराच्या संधी पण निर्माण होतील, इथल्या शेतकऱ्यांना स्थानिक रोजगार मिळेल.
हा अगदी बरोबर,
जे शाळांच्या सहली येतात तर सहलीसाठी एक उत्तम पॉईंटसुद्धा हे बनू शकेल.
बरोबर आहे.
तर मित्र हो, हे होतं आपलं घोडाझरीचा तलाव, जे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या मध्ये असलेलं नागभीड तालुक्यामध्ये येत असते आणि अगदी नागभीडपासून 12-13 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. मुख्य रस्त्यापासून 5-6 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे आणि घनदाट अरण्यामध्ये आणि डोंगराच्या सानिध्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला निसर्गाच्या आस्वादासोबत एक दिवस आनंदाचा नक्कीच घालवता येईल.
ही भिंत पार आहे, यातून रस्ता पण केलेला आहे.
हां, या भिंतीवरून आपल्याला वाहने चालवता येणार नाहीत, कारण काही बांधकाम वगैरे सुरू आहे. आपणही जाण्याचा प्रयत्न करू नये. सगळ्या नियमांचे काटेकोर जर आपण पालन केलं तर निसर्गाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे उत्तम राहील.
चल गार्डनकडे जाऊ.
तर मित्र, हे आहे घोडाझरीचा तलाव. पुढे बघूया, इथे एक मंदिर पण बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण धार्मिक हेतूने जर या स्थळाला भेट दिली तर आपली पूजा अर्चनासुद्धा करून एक वेगळा शांतीचा अनुभव आपण इथे घेऊ शकता. मित्र, ही सिरीज आम्ही बनवत आहोत गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळांची. पण मागच्याच आठवड्यामध्ये आपण नाशिक शहरातील इगतपुरी या ठिकाणाहून भेट देऊन आलेलो आहेत आणि तेथील विविध पर्यटन स्थळे, वॉटरफॉल्स, धम्मगिरी विशेष विपश्यना सेंटर असे विविध व्हिडिओज आपण तिथले बनवलेले आहेत. तर तुम्ही एकदा प्लेलिस्ट चेकआउट करा आणि ते सगळे व्हिडिओ बघा, मजा येईल.
तर मित्र बघा, इथे एक छोटंसं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाणार नाहीत कारण इथे थोडंसं प्रतिबंधित क्षेत्र केलेलं आहे सध्या काम सुरू असल्यामुळे. पण तुम्ही इथे येऊ शकता, गार्ड्सना विचारून तिथे मंदिरामध्ये जाऊ शकता. समोर गार्डन्स आणि पार्किंगची सुविधा आहे. पार्किंगकरिता आणि गाड्यांसाठी फक्त 20 रुपये अशी तिकीट ठेवण्यात आलेली आहे आणि गार्डनची प्रवेश फीसुद्धा 20 रुपये आहे. विशेष म्हणजे तुम्ही या घोडाझरीला भेट दिलीत तर घोडाझरीमध्ये तुम्हाला एक जंगल रिसॉर्ट मिळेल, राहण्याकरिता उत्तम भोजनाची आणि राहण्याची सोय आहे असं लिहिलेलं आहे. आता आपण सायंकाळच्या वेळेस आलेलो आहे, त्याच्यामुळे मी खरी माहिती म्हणजे सत्य काय आहे, कशी आहे ते सांगू शकणार नाही, पण इथे लिहिलेले असल्यामुळे व्यवस्थापकाशी संपर्क साधून आपण या सेवेचा लाभ घेऊ शकता. इथे फ्री पार्किंग, बगीचा, रेस्टॉरंट, राहण्याकरिता खोल्या, नौका विहार म्हणजे बोटिंग आणि लहान मुलांसाठी झुले आणि मिनी जीप इत्यादीची सुविधा आहेत. आपण बघू शकता आतमध्ये मुले खेळत आहेत. मित्र हो, ghodazari सेंटरमध्ये आपल्याला एक बोटिंग सेंटर आहे आणि या बोटिंग सेंटरमध्ये काही फीज आकारण्यात आलेली आहे. तर इथली फी आहे कपल पॅकेज फक्त 200 रुपये आहे आणि या 200मध्ये आपल्याला प्रवेश फी, 2 व्यक्तींकरिता व्हेज नाश्ता, एक वॉटर बॉटल मिनरल वॉटर, एक चाय आणि पायडल बोट 2 व्यक्तीकरिता आणि मर्यादित वेळेकरिता हे एंट्री असणार आहे. तर याकरिता आपण तिकीट काउंटरवर संपर्क साधू शकता. आणि इतर अंदर खाना बनाने पर प्रति व्यक्ति 15 रुपये अलग से चार्ज लगेगा. तर मित्र बघू शकता खूप सारे पर्यटक लोक इथे येतात एक दिवस सुट्टीचा आणि आनंदाचा घेण्याकरिता. आजचा संडे असल्यामुळे खूप सारे लोक आपल्याला या पॉईंटवरती दिसत आहेत. आतमध्ये जायचं का मित्र? हो, तिकीट काउंटरवर आलोय आपण. 20 रुपये तिकीट आहे. 2 तिकीट आपण घेत आहोत. हो, मोबाईल दोन्ही
हो, मोबाईल आहे.
जाऊ शकता. Thank you. या एंट्री गेटमधून आपण प्रवेश केला की या बगीचामध्ये जाऊ शकतो. जमा करायचा आहे. अच्छा, 2 तिकीट फाडून आपल्याला दिलेले आहेत, तुम्ही पण घ्यायला विसरू नका. मित्र, हा गार्डनचा परिसर आहे संपूर्ण. इथे समोर पार्किंग ठेवलेली आहे आणि पुढे गार्डन आपल्याला पाहायला मिळाल. हाँ, री एंट्री नहीं है, एक बात ध्यान रखने वाली बात है, री एंट्री नहीं है यहाँ पर. एक बार अगर आप बाहर जाते हो तो फिर से आपको अंदर आने के लिए फिर से तिकीट निकालना पड़ेगा. तो ये बात ध्यान रखिएगा, एक बार अगर आप अंदर आए तो फिर से आपको तिकीट निकालना पड़ेगा.
यूट्यूब है क्या? क्या नाम? अच्छा, नाम क्या है? कौन सा चैनल बना रहे हो? ब्लॉग, डांस का?
हे निसर्गरम्य
तो अक्सर आते हैं दोस्तों यहाँ पर ब्लॉगर लोग आते हैं शूट करने के लिए.
या परिसरात
इकडून पाहूया मित्र, बघू शकता हा संपूर्ण परिसर.
हे उपाहारगृह पण आहे ते. हे
मला वाटते सर मी नाही का माझा ब्लूटूथ विसरलो तिथेच.
अरे
कुरकुरे, ए कुरकुरे पकडू घ्या,
हे लहान मुलाचे खेळणे आहे. या ठिकाणी
घ्या, कवर करा.
लोक बसलेले आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. लोक परतीच्या वाटेला लागलेले आहे. काही लोक झुल्यांचा आस्वाद घेताना दिसतात आपल्याला. हे छोटे मुलं
मी करू का एकदा घसरू?
बघा, ट्राय करून बघा.
हे ना का लहान पोरांना, मोठ्या पोरांना जमतं.
बघा, हे तलावाचं हा शेवटचं टोक आहे.
इकडे
हे आपले झाडीचा माणूस
मित्र आहे लहान मुलांसाठी आहे, पण मी जस्ट ट्राय करतोय. हा
प्रवीण यादव सर ट्राय करताना दिसतोय आपल्याला. छान छान अशा प्रकारे त्यांनी घसरगुंडीचा आस्वाद घेतला आहे.
मजा येते. हा जिगजॅग जिगजॅग.
हे ते प्राणी होते कुठले तरी, आता नाही आहे. हे बोटिंगचं पॉइंट या ठिकाणी लोक बोटिंगचा आस्वाद घेताना दिसतो आहे. कोणी फोटोचा आस्वाद घेताना दिसतात तर कोणी बोटिंगचा आस्वाद घेत आहे. हे बोटिंगचं पॉइंट. हे सूर्यबिंब बघा, सूर्यास्त होतोय आता लगेचच. या ठिकाणी सूर्याचे हे शेवटच्या क्षणाचे किरण दिसतात आपल्याला. हे बोट,
इथं किती? 60 रुपये. 60 रुपये फायदा.
हे बघा तलाव.
तर मित्र, हे आहे बोटिंग पॉईंट. इथे तुम्हाला पायडल बोट्स आणि मोटर बोटसुद्धा मिळेल. 60 रुपये प्रति व्यक्ती या पायडल बोटची ही फीज आहे आणि 70 रुपये प्रति व्यक्ती त्या मोटर बोटकरिता तुम्हाला चार्जेस करावे लागेल. आणि एकदा का मोटर बोट घेतली की 5-10 मिनिट, किती मिनिट असते? हां, पायडल बोट 15 मिनिटासाठी तुम्हाला 60 रुपयात फिरवून आणेल. आणि मोटर बोट म्हणजे राऊंड कोण मारेल? आपण स्वतः जायचं की तुमचा? अच्छा. आणि मोटर बोट आहे, मोटर बोटसोबत त्यांचा एक ड्रायव्हर राहील आणि तो आपल्याला एक टर्न राऊंड सगळा हा परिसर मारून आणेल 70 रुपयामध्ये. किती व्यक्तीची कॅपॅसिटी आहे तिथे? मोटर बोटमध्ये 6 व्यक्तीची कॅपॅसिटी आणि यामध्ये 4 व्यक्तीची कॅपॅसिटी आपल्याला दिसत आहे. 2 व्यक्ती पण जाऊ शकतात ना.
डायरेक्शन आहे. फिरती खोल ना.
हे यांचे लाईफ जॅकेट आहेत.
हा, हेच
आडवाच आडवाच.
हे डायरेक्शन आहे आणि हे पायडल आहेत. दोन्ही बाईने सायकलसारखे पायदल मारायचे आणि थर्मोकॉल पॉईंट ठेवलेले आहेत त्याच्या आतमध्ये 15 मिनिटं फिरायचं.
इथे जाण्याची एक लिमिट आहे मित्र. इथे थर्माकॉल पॉईंट्स ठेवलेले आहेत, म्हणजे त्या पॉईंटच्या पलीकडे आपल्याला जाता येणार नाही आणि ते आपले नियम पाळलेच पाहिजे आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. येथील जे गार्ड्स आहेत तिथे दादा हे खूप छान समजावून सांगतात सगळ्यांना.
अरे दाबून ठेव, असं असं नको करू, दाबून ठेवायचं. मोडून टाकशील. ओ बाई, बाहेर ये बाहेर. खाली ठेवलेली आहे ते खराब होते खालून.
चलो,
बाहेर ये बेटा,
बघू शकता मित्र हो, सुंदर सूर्य मावळताना आपल्याला दिसतोय. बोटिंग सुरू आहे लोकांची, बाहेर जाऊन बोटिंग करत आहेत. इथे वा बरं फोटो काढतो तुमचा, काळपट येईल पण
घ्या वापस घ्या.
असंही राहतो चांगला.
नाही नाही, इकडेच वा, इकडे वा. तुमचा काढा आला तरी चालेल. ओके, नजारा पाहण्याची किती खतरनाक दिसत आहे.
ते बोललो मी, बोललो.
हां बोलले ना, हां ठीक आहे.
सूर्यास्त होत आहे ना, सूर्यास्ताचं हे दृश्य.
हे अथांग सागर आपल्याला दिसतंय, घोडाझरीचा जे तलाव आहे अथांग तलाव आपल्याला इथून पाणीच पाणी दूरवर दिसतंय मित्र.
घरं तिथे बांधले आहेत का ते प्लास्टिकचे?
काय आहेत?
प्लांट आहे तिथे.
Fish pad. अच्छा अच्छा अच्छा, फिशिंगसाठी बनवलेले ते फिश पॅड आहेत मित्र. आपण काहीतरी त्याला पॉईंट वगैरे समजलो होतो, पण जे दूरवर बांधलेले जे दिसत आहेत आपल्याला ते
म्हणजे पशु म्हणजे मच्छी पालन नाही का?
अच्छा मच्छी पालनाकरिता तयार केले ते फिश पॅड आहेत.
किती किलोचं भेटते इथं मच्छी?
इथं मिळते ना 10-15 किलोपर्यंत.
10-15 किलोची मच्छी या ठिकाणी सापडते. मग मगर वगैरे काय अजून?
नाही, मगरमच्छ नाही.
मगर वगैरे नाही असं काही मोठे मोठे असे जलचर साप वगैरे?
नाही नाही.
साप पण नाही आहे.
साप वगैरे असतील पण जंगलात ते.
नाही नाही, इथले पाण्यातले मगर पण
इथं पाण्यात नाही.
पाण्यात नाही.
नाही आहे.
मगर पण नाही.
हो का? फक्त मच्छी सापडते इथे. कोणत्या प्रकारची मच्छी सापडते?
ती सिग्नल, रोहू, कतला.
मासे? अच्छा अच्छा अच्छा. ते काय सवळा वगैरे म्हणतात?
हा, द्रास ते हर एक प्रकारचे.
ग्रास,
हां हां,
मरड.
मरड वगैरे.
मरड मरड वगैरे. मरड किती किलोचं असते?
ते आमच्याकडे नसते साहेब, आम्ही फक्त माशांचे नाव सांगू शकतो, हे हे मिळू
सांगू
अच्छा, नाही पकडलं तर?
शकतात, तर आम्ही मासे मारणारे नाही.
नाही.
अच्छा अच्छा अच्छा. कारण
मासे मारणारे दुसरे आहात.
दुसरे आहेत ना साहेब.
अच्छा अच्छा, कारण ते मरडला खूप आरोग्यासाठी खूप चांगलं आहे असं म्हणतात आणि ते खाल्लं पाहिजे असं म्हणतात.
हा.
कारण मासे जे आहे पचायला हलकं असते आणि त्याच्यामध्ये खूप प्रोटीन विटॅमिन्स मरड याच्यामध्ये असते आणि ते आरोग्यासाठी खूप चांगलं असते आणि ते महाग पण आहे थोडंसं जास्त.
हा. हम्म. महाग आहे.
आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये 550-600 रुपये किलोपर्यंत भेटून जाते. आता इकडे तुमच्याकडे चंद्रपूरमध्ये कसं आहे?
इकडे 500 पर्यंत आहे.
500पर्यंत म्हणजे सारखाच भाव आहे. अच्छा ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Welcome.
तर मित्रो, ही होती ghodazari तलावाची संपूर्ण माहिती. अजून बघूया काही जर आपल्याला पाहायला मिळेल तर.
बोटिंगचं तिकीट.
मित्रो, इथं बोटिंगकरिता तिकीट आहे. तिकिटाबद्दल कल्पना मी याच आधी दिलेली होती तुम्हाला आणि तुम्ही ही तिकीट घेऊन बोटिंगला जाऊ शकता. बोटिंगला जाताना त्यांनी सांगितलेल्या सर्व सूचनांचे आपल्याला काटेकोर पालन करायचं आहे आणि त्यामुळे ती सगळी सुरक्षितता बाळगूनच तुम्ही बोटिंगला जा. मी आता बोलल्याप्रमाणे मित्र हो, ghodazari जंगल रिसॉर्टच्या पायडल बोटची किंमत 7, स्पीड बोट 70, वॉटर स्कूटर 100 रुपये 15 मिनिटाकरिता आणि बाकीचे स्पीड बोट आणि वॉटर स्कूटर एक एक राऊंडकरिता आहे. 3 वर्षापासूनच्या सगळ्या मुलांनासुद्धा तिकीट लागेल. हां, इथे खाण्याकरिता चायसाठी तुम्हाला एक सेंटर मिळेल. याआधी आम्ही आलेलो होतो, इतकं काही डेव्हलप झालेलं नव्हतं. आता बऱ्यापैकी डेव्हलप दिसत आहे. पुढे उपहारगृह पण दिसत आहे आपल्याला आणि इथे एक छोटेसं दुकान पण दिसत आहे जिथे आपल्याला विविध वस्तू आपल्याला घेता येतील खाण्याच्या. इथे आलं तर आपल्या मनाप्रमाणे आपण हवे तिथे फोटोज काढू शकता. खूप छान असं हे छोटंसंच परंतु चांगलं गार्डन तयार केलेलं आहे. अशा अशा छोट्या छोट्या झोपड्या तयार केलेल्या आहेत आणि बैठक व्यवस्थासुद्धा आहे.
नाही नाही, आपल्यावर ते आहे.
ghodazari.
झालं, त्यांना पार केला, म्हणजे झाला, वाचला तो मुलगा, पण जबर मारायला लागला त्याला. मग ते टू व्हीलरनेच होता तो, खतरनाक मार लागला तो, दिलीपसारखाच मार होता तो त्याला. मग दिलीपसारखा नाही का आपल्या गावचा तो कोतवाल, त्याच्यासारखाच मार होता. मग बसला तो, उठून बसला आम्ही जाईपर्यंत. मग तिथले गार्ड्स लोक आले. मी बाकीचे इकडे तिकडे 112 10वर 100वर फोन करेपर्यंत गार्ड्स लोकांच्या ताब्यात दिलं. त्याला सांगितलं इकडे तिकडे फोन करा. वन विभागाची गाडी मागवली आणि मग आम्ही इकडे आलो त्याच्या हवाले सुपूर्त करून.
अंधार पडत आहे.
हो ठीक आहे ना, थोडं शूट करतो आणि पटकन निघतो इथून. हां, ओके. मित्र हो, बघू शकता इथून तुमचा जो हा नजारा आहे. आत्तापर्यंत मी कॅमेरा स्टँड ठेवलेला होता, काहीतरी एखादी घटना बोलत होतो. एक इन्सिडंट घडलेला होता सर आपल्यासोबत आज. काय वाटलं त्या इन्सिडंटबद्दल?
हां, जर त्याला आपण तो पाणी दिला नसता कदाचित त्या ठिकाणी एका त्या गाडीमधून घेऊन, तर तो कदाचित त्या ठिकाणी दगावला असता आणि त्याच्यामुळे होश आला. खरं तर पाणी त्याला अमृत या ठिकाणी ते झालं आणि तो शुद्धीवर आला, उठून बसला. त्याला लगेच ते म्हणजे एवढा तो घाबरला की त्याचा संडास पण त्याच्या पॅन्टवर व्हायला लागली. आणि शेवट म्हणजे आपण धडपड केली, तुम्ही धडपड केली, आपण नंबर लागतपर्यंत तो पण आपण इकडे तिकडे जमाजमव केली, गाड लोक पण आले आणि त्यामुळं गाडीची व्यवस्था होऊन त्याला आपण दवाखान्यात नेण्यासाठी आपल्या हातून घडलं. हे एक आजच्या दिवसाची चांगली गोष्ट आहे.
म्हणजे मित्र हो, इथे आम्ही येईपर्यंत एका मुलाने आपल्या गाडीला एका झाडाला ठोकलेलं होतं. जंगली रस्ता आहे, हळू चालवायला पाहिजे.
खूप ते मी गाडी बघितली जाताना ते खूप स्पीडनं जात होता आणि तो थोडा प्याला पण होता आणि त्याच्यामुळे तो भान पण विसरला असेल रस्त्याचा आणि बिलकुल थोड्या साईडच्या झाडाला त्यांनी गाडी आपली ठोकली.
हां, कदाचित असा जबर मार लागलेला त्याच्या गाडीला, ज्यामुळे कदाचित त्याचा प्राण जाऊ शकला असता. पण आम्हाला जसं कळलं तसं आम्ही तातडीने त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचलो. त्याला उठवून बसवला आणि 100 नंबर 112 आहे नंबरवर आम्ही कॉल करेपर्यंत मग फॉरेस्ट डिपार्टमेंटची काही माणसे तिथे आलीत. आम्ही त्यांना सांगितलं, युनिफॉर्ममध्ये होती, त्याच्यामुळे आम्हाला विश्वासार्हता वाटली. मग त्यांच्या कार्यालयाशी त्यांना संपर्क साधून गाडीची व्यवस्था करून त्याला हॉस्पिटलाइज करण्याचं एक सुंदर काम केलेलं आहे. करताना आनंद होतो मित्रो, परंतु तुम्ही येत असताना अशा पर्यटन स्थळी ही खबरदारी नक्की घ्या. स्वतःच्या जीवापेक्षा काही मोठं नाही मित्रो. त्याच्यामुळे गाडी हळू चालवा, हेल्मेट वापरा सतत आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नका.
अगदी बरोबर बोललात सर, कारण हेल्मेट असता तर तो रक्तबंबाळ चेहरा तर झाला असता.
रक्तबंबाळ झालेला नसता.
त्याचा पूर्ण हा इथला जो भाग आहे हा पूर्ण असं कापलेलं होतं, ते झाडं रुतलेलं होतं आणि हे पूर्ण इथून एवढा हा जो भाग आहे तो रक्तबंबाळ झालेला होता, कपडे पण भरलेले होते. हेल्मेट असता तर तो आज ते तेवढा मार त्याला लागला नसता, हे महत्त्वाचं आहे.
परत मित्र, आम्ही एक गोष्ट बघत होतो की तो तिथे ॲक्सिडेंट पडलेला असताना बरेच लोकांच्या गाड्या तिथून गेल्या, पण कुणीही त्याला मदत करायला तयार झालेलं नाहीत. हे पाहून खरंच मानवता कुठे हरवली हे सुद्धा आम्हाला असा भास झाला. परंतु लोक घाबरतात की अशा प्रकारची घटना घडली, रस्त्यावरच्या माणसाला आपण उचललं, त्याचं रक्त पुसलं, त्याला मदत केली की तो मार आपल्यावर येईल, आपण ॲक्सिडेंट केला असेल, लोकांच्या मनात भीती असते. पण असं काही नसते मित्र. तुम्ही त्याची मदत करा, मानवतेनं मदत करा. सरकारसुद्धा याच्यावर प्रोत्साहन तुम्हाला देत असते, कारण सगळ्यात महत्त्वाचं प्राण वाचणे आहे, कारण तुमच्या जीवापेक्षा या जगात काहीच मोठं नाही आहे. मित्र, या घटनेसाठी तुम्हाला एक लाईक करा वाटलं तर लाईक करा, शेअर करा वाटलं तर शेअर करा, कारण अशा प्रकारचे मानवतेचं काम करण्याकरिता तुम्ही सरसावले पाहिजे, पुढे गेले पाहिजे. हो ना सर, बरोबर ना?
अगदी बरोबर, कारण भवतु सब मंगलम.
भवतु सब्ब मंगलम. मित्र हो, या सेल्फी पॉईंट्समधून आपण जर फोटो काढलास तर सूर्य मावळत असताना आपल्याला दिसेल. बघा, अतिशय सुंदर. आमचे चेहरे काळी येतील पण सूर्य मात्र क्लिअर दिसेल आणि आपल्यावर फोकस केला की आपले चेहरेसुद्धा क्लिअर दिसेल.
अरे वा, मस्त.
ह्या सेल्फी पॉईंट्समधून तुम्ही सेल्फी काढायचा चान्स गमावू नका आणि सायंकाळच्या वेळेस जर आला तर ही संधी अजिबात गमावू नका. मित्र, अशा पद्धतीने आपण हे घोडाझरीचं संपूर्ण तलाव बघितलं. या बोटिंग पॉईंटला आपण आता लिव्ह करतो जाताव. यापासून बघू शकता बोटिंगवर किती सारी गर्दी असते, लोकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या असतात. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण बोटिंग करत नाही आहोत, पण तुम्ही आला तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की करू शकता. ओके मित्र हो, जाऊया परत.